हॅलो. हॅलो, ठीक आहे, असू दे. बकवास बघ ना जरा. हॅलो हॅलो, हमिंग मारता. हे गुलाब राजा, गुलाब राजा, बसून सिंहासनी सांगतो ऐका, क्षणभंगुर हे जीवन आपलं बुवा, बुवा तुम्ही भांडू नका. हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा. हरिनामाचा हरिनामाचा वारसा जपला पंचरत्न बुवानी. कदम पांचाळ पाटील कोपकर आणि चिंतामणी. बुवा आरे गावाच, आरे गावाच रत्न थोर झालं कोकण कलाभूषण. गाविल आम्हा परशुरामान कोकणचं दर्शन. बुवा संगीताचे, संगीताचे बादशाह पाटील कमल सुत मान. अडतल चिंतामणी बुवा कोपकर भजनाची शान. नमस्कार, सुस्वागतम आणि धन्यवाद. आज या ठिकाणी मारुतीवाडी मित्रमंडळ फोंडाघाट या मंडळाने प्रबोधिनी एकादशीचं औचित्य साधून आज या ठिकाणी 20-20 डबलवारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलाय. या ठिकाणी आमच्यासारख्या नवोदित दोन्ही कलावंतांना या ठिकाणी डबलवारी करण्यासाठी सुसंधी दिली. खरोखरच श्री महापुरुष प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने या मंडळाचे लाख लाख आभार मानतोय. त्यामध्ये मी स्वतः बुवा कुमार सुशांत दिलीप जोईल, मुक्काम पोस्ट कातवन कुणकेश्वर, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी मला पखवाज साथ करतायत आमचे परम मित्र अतुल घाडी. त्याचप्रमाणे या ठिकाणी मला तबला साथ करतायत ओमकार लब्दे. या ठिकाणी बारीसाठी आलेत माझे परम मित्र प्रथमेची धुरी आणि माझी कोरस मंडळी. सर्वांना श्री महापुरुष प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. आज माझ्या जोडीला लाभलेले बुवा किंजवडे गावची शान श्री गंगेश्वर प्रासादिक भजन मंडळ किंजवडे पाडावेवाडी बुवा श्री योगेश गजानन पाडावे बुवांना पखवाज साथ करतायत आमचे परम मित्र या ठिकाणी रोहित परब. त्याचप्रमाणे बुवांना तबला साथ करतायत ते आमचे यूट्यूब चॅनलवाले शुभम ठुकरुल आणि बुवांची कोरस मंडळी. सर्वांना मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने धन्यवाद देतोय. इथे जमलेल्या माझ्या तमाम भजन रसिकांचे आशीर्वाद घेतोय. गोब्राह्मण प्रतिपालक, परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, विद्येची देवता शारदे माते चरणी नतमस्तक होऊन, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई भवानी माते चरणी नतमस्तक होतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती गजानन चरणी नतमस्तक होतोय. माझी गुरु माऊली अभिषेक शिरसाट बुवा, दुर्वास गुरव बुवा, प्रमोदजी हरियाण बुवा त्यांच्या चरणी नतमस्तक होतोय. कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा यांच्या पवित्र पुण्यात्म्या चिरसंधी लाभून यांचा आशीर्वाद घेतोय. मला जन्म देऊन या जगात मला ताट मानेनं वागायला शिकवलं माझे आई वडील, त्यांच्या चरणी नतमस्तक होतोय. इथे जमलेल्या माझ्या तमाम भजन रसिकांचे आशीर्वाद घेतोय आणि या ठिकाणी डबलवारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. हल हल पकवाज कमीच वाजता थोडा, पकवाजचा आवाज थोडंच कमीच वाजता, म्हणजे तुमका आवाज येता ना परफेक्ट? नाही आमचं काय नाही, त्यांका समजू का आम्ही की काय सादरीकरण मी करतले तर माझ्या भजन मायबाप भजन हृदयांपर्यंत जाऊ दे. अतिशय सुंदरशी साऊंड सर्व्हिस या ठिकाणी अजय साऊंड सर्व्हिस खंबाळे, त्याचप्रमाणे अजय पवार, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे, तुमच्या उद्योग धंद्यामध्ये भरभराटी लाभू दे. विठ्ठल रखुमाई चरणी अशी प्रार्थना करतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे बुवा या ठिकाणी माझ्याशी बारीसाठी ज्यांनी संपर्क साधला ते आमचे परममित्र या ठिकाणी भजनी बुवा समीरजी कदम बुवा यांचे पट्ट शिष्य ऋषिकेश धुरी बुवा या ठिकाणी लाख लाख आभार मानतोय. या ठिकाणी त्यांनी खुर्चीचा मान राखायचा आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू प्रथमेश चव्हाण बुवा आणि बुवा त्यांची कोरस मंडळी, खरोखर सर्वांना धन्यवाद व्यक्त करतोय. आणि या कार्यक्रमाचे सर्वे सर्व या ठिकाणी संजय आगरे साहेब, खरोखरच तुम्हाला देखील उदंड आयुष्य लाभू दे, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रार्थना करतोय. धन्यवाद. आ आ आ बुवा महिला वर्ग, हॅलो शार्प द्या ना थोडा, हॅलो लेवलने थोडं शार्प द्या, हॅलो ठीक आहे, असू द्या, धन्यवाद. वा महिला वर्ग, लाडकी बहीण वा 1,500-1,500 रुपये महिन्यात घेतात. माझी आऊस काय हसतात ती तोंडावर अगदी हात घ्या. आवशी ही जरा सुरुवात हा, थोड्या वेळानं बघ आगे आगे देखो होता है क्या. हा आधी बुवा भजनाला सुरुवात करूया, कारण पंचरत्नांनी जो वारसा दिला आपल्याला तो कुठेतरी आपण जपूया, नाही का बुवा? धन्यवाद. आ आ तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावी एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता. आ आ आ वा, यमन रागातून. हा, नमोस्तुते, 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 नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते नारायणी, नमोस्तुते. आ विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्यांचे गावाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चित्ररत्नांची कान रे एकाएकी जाण रे, चित्ररत्न घनकान रे एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा स्वामी तुझी आन रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, साऊंडवाले काका, कोरचा आवाज वाढवा. त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी. तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. ओम गं गणपतये नमः. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर गणपती गजानन श्री सत्यनारायण सद्गुरु साईनाथ स्वयंभू रामेश्वर स्वयंभू कुणकेश्वर स्वयंभू विमलेश्वर स्वयंभू गांगेश्वर वाडी महापुरुष श्रीदेव रवळनाथ श्री मांडकरी देव देव.
भराडी, आई हेदुबाई, देवी पावनाई, आई गजबाई, आई जोगेश्वरी, आई महालक्ष्मी, देवी कुळगती, देवी भगवती, हरी हर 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 हर. बजरंग छत्रपती शिवाजी. सुप्रसिद्ध भजनकार श्रीमान गुरुवर्य श्री अभिषेक शिरसाट, श्रीमान गुरुवर्य श्री दुर्वास गुरव, श्रीमान प्रमोद हरियाणा, श्रीमान प्रकाश जोईल, आदरणीय भजन सम्राट भजन महर्षी कैलासवासी परशुराम पांचाळ. धन्यवाद. सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम आणि बुवा खरोखरच या ठिकाणी शितोळे परिवार आणि बुवा मारुतीवाडी मित्रमंडळ, कारण सांगायचं झालं तरी बुवा पत्त्या जरी बावन असले तरी पिसणारा एकच असतो, एक्के जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारा कुणाचा बी असू द्या, कारण नाद फक्त शितोळे परिवार आणि मारुतीवाडी मित्रमंडळाचाच असतो, मारुती मित्रमंडळ परिवाराचाच असतो. धन्यवाद बुवा. अतिशय सुंदर बुवा जोडी आहे. पाडावे आणि काय करावे नाही, पण बुवा आज खरोखरच नावारूपा केलास. असाच माझा पण असाच होता, चार बारे बघायचा नाही कोणा, फक्त मान सन्मान द्यायचो, अगदी घरादारापर्यंत जायचा नाही. कोण गावात वाकड्या शिरलो थंय ठेचायचो, पण भजन हे आपण कधी विसरायचं नाही बुवा. कारण आपल्या गुरुंनी जे आपल्या दिलेला शिकवलेला तर आपण लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडायचं. कारण भजनी बुवाचं कारण काय बुवा सांगतो, भजनी बुवाचं काम काय, संतांनी जो दिलेला आपला वारसा आहे, म्हणजे संतांनी जे आपल्यासमोर वाढून ठेवले, जसं आपण जवान वाढतो तसं वाढतो, तसा संतांनी जे काय आपल्याला वाढून दिलेलं आहे ते आपण लोकांपर्यंत मांडलं पाहिजे. हे काम कोणाचं असेल तर ते बुवा भजनी बुवाचं आहे, बरोबर ना? कारण पंचरत्न होऊन गेली, पंचरत्नांनी काय सांगितलंय, असं नाही सांगितलं की एकामेकाच्या घरादारापर्यंत जावा. काय काय जणांका सवय, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी या सांगतले. आणि शेवटाक काय सांगतले, तीच म्हणता 65 किलोची माका एकट्याक जमली नाही तर गडी करीन आणि ती उचलून बुवा तुझ्या मानेर घालीन. ह्या बुवा भजन नाही. भजन पांचाळ बुवा सांगून गेलेत, भजन नोवे रे फॅशन, टाळ नवे खुळखुळा, पकवाज नोवे भेंडबाजा, तालसूर नोवे तुंतुन, भजन नोवे रे फॅशन. बुवा चांगलो प्लॅटफॉर्म तुमका आज भेटलो. आज खरोखर भारी मी पण बघतोय. आपलं सकाळी पण फोन झालो काल. म्हणजे बुवा कोणत्या तरी नादाक लागान उगीच काहीतरी मान खाली घालून घ्यायची नाही. आपल्या संगत असता. कारण बुवा सांगण्याचा हा स्टेटस आपला. एक वेळ जेवणाची पंगत चुकली तरी चालत बुवा, पण ही संगत चुकता कामा नये. बाकी असा काय इथं कलर बिलर म्हणजे असं माका वाटतं फासातनं सुटलेल्यासारखंच वाटतं. ऐकलं बुवा, बोलायची तू आतापासून सुरुवात करू नको. म्हणजे वरचो निकारो माका वाटतं दिसता टकल्यापासून. हा निकारो पेटाक सुरुवात झालो लाल लाल हा, पण तो नाकापर्यंत खालचे येऊ दे नको बुवा. ठीक आहे बुवा, जास्त काय नाही कारण वेळ झालाय बुवा. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण आपण करूया. पंचरत्नांनी जे काय दिलंय ते सुरुवातीला आपण, कारण बुवा सुरुवात माझ्याकडे ना, तुम्ही जा काय नंतर बोलणार 100% मी बोलणार, कारण विदाऊट गुरुचे बनावट चेले तुम्ही पण नाही मी पण नाही, बरोबर ना? हा, त्यामुळे भजन भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होऊन केलेली सेवा म्हणजे बुवा भजन आहे. कारण जन्म, ज म्हणजे जन्म, म म्हणजे मृत्यू, आणि त्या ज आणि जन्म मधला न जो काय आणि या दोन्ही मधील भरून काढणारा जो न आहे ते म्हणजे या परमेश्वराचं नामस्मरण आहे. ते प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया. धन्यवाद बुवा, पुढील वाटचालीसाठी बुवा तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतोय. धन्यवाद आणि भजनाला सुरुवात करतोय. आ आ आ किती रे, 19 काय? आ आ आ गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाच नाच रे गजानना. आ आ आ गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात रंग राधिका, रंग राधिका बाबडी लावितो लळा, श्याम सावळा लागला तुझा रंग हा निळा, सुरबासरीचा होऊनी मना. गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी. आ आ आ आ. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. राम हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी. हा. सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. राग चेंज केला. नि सा रे म ग रे रे प म ग रे ग म रे रे नी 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 नी. आ आ आ तळहाताच्या रेषांनी सहज सुखा का भोगी कुणी. आ आ आ आ आ आ आ मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. आ आ आ आ आ. धन्यवाद.